श्री क्षेत्र नाणीजधाममध्ये येऊन जगद्गुरू रामानंदाचार्य श्री नरेंद्राचार्यजींचे दर्शन घेणे आणि इथल्या देवदेवतांचे दर्शन घेणे म्हणजे भाविकांसाठी आनंदाची पर्वणीच. श्री क्षेत्री येऊन नाथांच्या माहेरी श्री गजानन महाराज मंदिरात तसेच सुंदरगडावरील संत शिरोमणी श्री गजानन महाराज मुख्य मंदिरात, श्री वरद चिंतामणी मंदिरात आणि श्रीराम मंदिर या मंदिरांच्या मध्ये प्रत्यक्ष षोडशोपचारे ललित पूजा करण्याचा मान मिळणे म्हणजे सुवर्णाला सुगंधाचं देणंच जणू. श्री क्षेत्र नाणीजधाम येथे 30 एप्रिल 2025 पासून अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर जगद्गुरू रामानंदाचार्य श्री नरेंद्राचार्यजी यांच्या सर्व देवतांच्या षोडशोपचारे ललित पूजेचा शुभारंभ करण्यात आलाय. ज्या भाविकांना श्री क्षेत्र नाणीजधाम येथे प्रत्यक्ष षोडशोपचारे विधिवत ललित पूजा करण्याची इच्छा आहे, त्या भाविकांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या डोनर एपीके किंवा डोनेशन एपीकेमध्ये श्रींची पूजा या मेनूमध्ये जाऊन श्रींच्या पूजेची नोंदणी करून वेदोक्त शास्त्रोक्त षोडशोपचारे ललित पूजा तुमच्या नियोजित दिवशी निश्चित करता येईल. आपण आपल्या घरीही दैनंदिन पूजाविधी करतोच की, पण जगद्गुरू रामानंदाचार्य श्री नरेंद्राचार्यजींच्या श्रेष्ठतम वास्तव्याने पावन झालेल्या श्री क्षेत्र नाणीजधाममध्ये येऊन प्रत्यक्ष त्या त्या देवतांच्या मंदिरात ऊर्जेचा स्रोत असलेल्या वातावरणात केलेली ही पूजा एक वेगळं समाधान देऊन जाते. स्वतः जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराजांनी आपल्या पवित्र करकमलांच्याद्वारे या मूर्तींची स्थापना केली आहे. त्यामुळे या मूर्तींच्या मध्ये प्रत्यक्ष त्या त्या देवतांचा सगुण आणि निर्गुण वास निरंतर आहे. म्हणूनच आपल्या मनोकामना श्रींच्या कृपेने पूर्णत्वाला जातात. जगद्गुरू श्रींच्यामुळे या ठिकाणी अनेक देवतांचा सगुण आणि निर्गुण वास सदैव असतो. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्यासह अनेक संत महात्म्यांच्या पावन पदस्पर्शाने श्री क्षेत्र नाणीजधाम या भूमीचा उद्धार झालाय. अशा पवित्र आणि पावन असलेल्या भूमीत कोणतेही शुभकार्य सफलता आणि आशीर्वाद प्राप्त करून देणारच, कारण आपण पूजा कोणत्या ठिकाणी करत आहोत ते स्थान महात्म्य सुद्धा तेवढेच महत्त्वाचे असते, नाही का? येथे प्रत्यक्ष पूजेचा मान मिळालेल्या यजमानांना षोडशोपचारे अर्थात 16 विधींसह, वैदिक मंत्रांसह आणि प्रत्यक्ष त्या महान दैवी विभूतींच्या मूर्ती स्वरूपाला स्पर्श करून यथासांग पूजेचे असीम समाधान प्राप्त होते. ज्या देवतेच्या दर्शन मात्रे आपण अंतर्बाह्य प्रफुल्लित होतो, त्या देवतेच्या मूर्त स्वरूपाला 16 उपचारांनी मंत्रघोषात पूजण्याचं भाग्य प्राप्त होणं म्हणजे चिरंतन स्मरणात राहणारा एक सुखद अनुभवच.
या पूजा विधींच्या मध्ये देवदेवतांना बसण्यास आसन देणे, पाद्य प्रक्षालन करणे, गंधफूल अक्षता अर्पण करणे, आचमन, स्नान, यज्ञोपवीत, धूप, दीप, नैवेद्य, तांबूल अर्पण करणे, दक्षिणा देणे आणि आरती करणे असे षोडशोपचार करताना निर्माण होणारी सकारात्मकता आणि आनंद अनुभूती प्रत्यक्ष अनुभवायलाच हवी. इष्ट देवतेला आनंदी पूजून, भावभक्तीने ओवाळून, देवाशी मनोभावे एकरूप होऊन पूज्य आणि पूजक असा द्वैतभाव या पूजेत मुळी उरतच नाही. परमेश्वराची उपासना, पूजा अर्चना करताना मन स्थिर करण्याची सवय लागली तर स्थिरतेबरोबर शांतताही लाभते, मन प्रसन्न होते. हीच स्थिरता, शांतता आणि प्रसन्नता प्रापंचिक व्यवहारात सुद्धा खूप उपयुक्त आहे. श्री क्षेत्र नाणीजधामला येऊन या ललित पूजेची आनंदानुभूती नक्की घ्या. जगद्गुरू रामानंदाचार्य श्री नरेंद्राचार्यजी यांच्या या देवतांचे त्यांच्या मुख्य पीठात श्री क्षेत्र नाणीजधाममध्ये प्रत्यक्ष पूजन करण्याचे सौभाग्य सर्वांनाच लाभते असं नाही. ज्यांच्या प्राक्तनात ते असते त्यांनाच ते मिळते. चला तर पाहूया आपल्या नशिबी कोणत्या तारखेला कोणत्या देवतेची प्रत्यक्ष पूजा करण्याचा सुवर्णयोग प्राप्त होतोय. आपल्या प्रिय जगद्गुरूंच्या देवतांचे प्रत्यक्ष पूजन करण्याचा हा एक दुर्मिळ योगायोगच म्हणूया. श्री क्षेत्र नाणीजधाममधील श्रींची पालखी नवसाला पावणारी आहे असे भाविक आवर्जून सांगतात. मग ही तर त्या देवतांची प्रत्यक्ष पूजा करणे म्हणजे आपल्या सौभाग्याची पर्वणीच नव्हे का? चला तर बुकिंग करूया डोनेशन किंवा डोनर एपिकेतून आपल्या आवडीची तारीख आणि या पावन ललित पूजेचे सौभाग्य प्राप्त करूया.